नमस्कार, सोनीज किचन अँड ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता सीताफळीचा सीझन चालू आहे आणि अशा वेळेस भरपूर प्रमाणात सीताफळ असे गोड असे बाजारात येतात. तर आज आपण झटपट अशी सीताफळाची रबडी बघणार आहोत. एकदम दाटसर आणि मस्त अशी, टेस्टला पण खूप छान अशी लागते. तर चला, वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध मी पहिलंच गरम करून घेतलेलं आहे. त्यासाठी 3 सीताफळ घेतलेले आहेत, एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे, काजू बदामचे काही तुकडे घेतलेले आहेत, वेलची पूड घेतलेली आहे आणि काही 10 ते 12 केशरच्या काड्या दुधामध्ये टाकून मी असे ठेवलेले आहे, जेणेकरून छान असा आपल्या रबडीला कलर येईल. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, दूध तर मी गरम करून घेतलंच आहे, पण परत आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे अजून थोडंसं आटवून घ्यायचं आहे, कारण आपण साखर घालणार आहोत आणि साखर घातल्यावर काय होतं, दूध हे नंतर जरा थोडंसं अजून पातळ होतं, त्याच्यामुळे आपल्याला परत हे दूध आहे ते गरम करून घ्यायचं आहे. आता इथं मी दूध हे गॅसवर ठेवलेलं आहे. आता इथं मी 3 सीताफळं घेतलेले आहेत, छोटे आहेत म्हणून 3 घेतलेले आहेत. जर का तुम्ही मोठे घेत असाल ना तर तुम्ही 2 घेतले तरी चालेल किंवा तुम्ही 4 घेतले तरी चालतील, तुम्हाला किती दाटसर पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही. आता इथं मी वेलची पूड घातलेली आहे, साखर घातलेली आहे. तर साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सीताफळ तुमचं कितपत गोड आहे त्याच्यानुसार तुम्ही साखर पण कमी जास्त करू शकता. काजू बदाम घातलेले आहेत आपण, आता जे केसरचं दूध होतं ते सुद्धा घालून घेतलेले आहेत. तर सर्व जिन्नस आपल्याला आता एकदम घालून घ्यायचे आहेत आणि फक्त साखर विरघळेपर्यंत 5 ते 6 मिनिटांसाठी फक्त आपल्याला दूध हे गॅसवर ठेवायचं आहे, जास्त आटवून घ्यायचं नाही. इथं आपल्याला बासुंदी बनवायची नाही, इथं आपल्याला सीताफळाची रबडी बनवायची आहे. आता ज्यावेळेस आपण सीताफळ घालतो ना तर त्यावेळेस आपलं नंतर दूध अजूनसुद्धा दाट होतं, त्याच्यामुळे दूध हे जास्त आटवत बसायची काही गरज नाही. फक्त आता साखर टाकल्याच्या नंतर आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी फक्त हे उकळून घ्यायचं आहे. दुधाला चांगली उकळी आलेली आहे, तर बघू शकता छान असं दूध उकळलेलं आहे, साखर पण पूर्ण विरघळलेली आहे. आता फक्त आपल्याला 2 मिनिटांसाठी इथं गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे दूध आपल्याला खाली उतरवून घ्यायचं आहे आणि रूम टेम्परेचरवरच आपल्याला हे दूध आहे ते थंड करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, असंच वरती ठेवूनच आपल्याला हे दूध आहे ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये सीताफळाचा गर आहे तो घालायचा आहे. आता सीताफळाचा गर काढायचा कसा हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर आज मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने असे एक ट्रिक सांगणार आहे, जे की तुमचे सीताफळाचे बिया लगेच असे निघतील किंवा जास्त पण अशी मेहनत घ्यावी लागणार नाही आणि तो गर आहे तो पण वाया जाणार नाही. मस्त असा छान भरपूर असा त्याचा गर मिळेल आणि त्याचे बिया आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित असे निघतील. तर ते आता इथं मी चॉपर घेतलेला आहे. तर चॉपरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जो सीताफळ आहे त्याचा असा चमच्या साहाय्याने त्याचा गर काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघतच आहात की अशा प्रकारे इथं मी चमच्या साहाय्याने अशा ज्या बिया आहेत ना त्याच्या प्रकारे काढून घेते आणि इथं आपल्याला चॉपरमध्ये असे घालून घ्यायचं आहे.
तर एकदम सोपं ऑप्शनल आहे, झटपट असं हे तर हे काम होतं, जास्त मेहनत लागत नाही. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचं हे करून बघा, लगेच गर निघतो. तुम्ही इथं मिक्सरमध्ये सुद्धा प्लस मोडवर थोडंसं चालू बंद चालू बंद करूनसुद्धा फिरवू शकता, पण बेस्ट ऑप्शनल हेच आहे, चॉपरमध्ये घालून छान असं फिरवून घ्यायचं. आता इथं मी 2 सीताफळ आधी टाकून घेतलेले आहेत. आता जास्त पण त्या भांड्याला लोड करायचा नाही, त्याच्यामुळे आधी मी 2 सीताफळाचा गर आहे तो काढून घेणार आहे आणि मग नंतर राहिलेले घालून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे अलगद हाताने असं फिरवायचं, जास्त पण फास्ट फिरवायचं नाही, नाहीतर जे बिया असतील ना तर ते तुटू शकतात. त्याच्यामुळे फक्त अलगद हाताने असं जरा वेळ फिरवलं तरी चालेल. पूर्ण असं त्याच्या बिया आहेत ना अलगद अशा निघतात. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी फिरवून घेते. तर व्हिडिओमध्ये बघत असाल त्याचा जो आहे तो असा गाळ झालेला आहे आणि बिया एक साईडला सुरुवात झालेली आहे होण्यासाठी. आता इथं तुम्हाला मी उघडून दाखवते. तर बघू शकता बिया एकदम बाजूला झालेल्या आहेत आणि जो गर आहे तो पण असा साईडला निघलेला आहे. आता इथं आपण हा जो गर आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथं मी 3 सीताफळ अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला बिया आहेत ना चमच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. बिया काही मोठ्या असतात त्याच्यामुळे लगेच व्यवस्थित अशा काढता येतात. तर हाताने सुद्धा तुम्ही पटपट अशा काढून घेऊ शकता. जेवढ्या सगळे संपूर्ण आपल्याला ह्याच्यातल्या बिया आहे ना तशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. तर चला संपूर्ण बिया मी ह्याच्यातल्या काढून घेते. इथं मी संपूर्ण सीताफळातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आपलं दूध पण आहे ते थंड झालेलं आहे, छान असं थंड झालेलं आहे. आता इथं आपण जो गर आहे तो सीताफळाचा गर ह्या दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आता किती घालायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं मी संपूर्णच हा गर आहे तो काढून घेणार आहे, संपूर्णच त्या दुधामध्ये टाकणार आहे, कारण इथं मी जरा दाटसर अशी rabdi बनवत आहे. जास्त पातळ बनवली ना तर ती पिल्यासारखी वाटत नाही, त्याच्यामुळे जेवढी दाट होईल तेवढी तुम्ही इथं करू शकता. आता इथं मी निम्मा घातलेला आहे. तर बघू शकता एकदम त्याची कन्सिस्टन्सी जरासून पातळ आहे, थिक अशी झाली पाहिजे. त्याच्यामुळे संपूर्णच मी जो गर आहे ना तो आता संपूर्ण घालून घेते. तर गोडीला तुम्ही साखरेचे प्रमाण कमी घेतले तरी चालेल, कारण सीताफळ हे भरपूर असं गोड असतं. आता इथं पूर्ण मी सीताफळ त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता मस्त अशी दाटसर झालेली आहे, छान अशी झालेली आहे आणि वास पण मस्त सुटलेला आहे. जास्त वेगळं काही टाकायची गरज नाही, फक्त आपल्याला 2 ते 3 गोष्टीमध्येच आपली इथं rabdi आहे ती तयार होते. आता ही rabdi आहे ती मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर ही rabdi आहे ती जवळजवळ 5 ते 6 लोकांसाठी पुरणारी एवढी आहे. तर बघू शकता भरपूर अशी आपली इथं rabdi तयार झालेली आहे. तर अर्धा लिटर दूध आणि 3 सीताफळामध्ये चांगले 5 ते 6 लोक आरामशीर खातील. तर एवढी आपली इथं rabdi तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.